नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशी छान अशी ही रेसिपी जी थंडीमध्ये ही भाजी उपलब्ध असते, ह्या भाजीची आज आपण रेसिपी बनवणार आहे. जी ओल्या पाल्याची हरभऱ्याची भाजीची आज आपण रेसिपी बनवणार आहे आणि खूप सिंपल आणि इझी आणि कोणालाही जमेल अशी ही भाजीची रेसिपी आज बनवणार आहे. आणि ओली असलेली ही भाजी ताजी खूप छान अशी लागते आणि लगेचच तयार होणारी ही भाजीची आज आपण छान अशी रेसिपी बघणार आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी सुद्धा ही भाजी दिसते आणि खायला सुद्धा खूपच छान लागते. चला आता वेळ न घालवता मी व्हिडिओला सुरुवात करते. भाजी निवडण्यापासून ते भाजी करण्यापर्यंत आपण संपूर्ण ही रेसिपी बनवणार आहे.
रेसिपी.
आणि अशा प्रकारे ही भाजी जी आहे ती अशा प्रकारे आपण खुडून घ्यायची आहे. आपण जर भाजी विकत आणली तरीसुद्धा त्या भाजीची कशा प्रकारे खुडायची ती मी तुम्हाला यामध्ये दाखवलेली आहे. अशा प्रकारे पाना पाना घेऊन आपण ही भाजी खुडून घेतली आहे आणि नंतर अशी प्रकारे झटकून त्यामध्ये जर काही घाण वगैरे असेल, आपण ही धुणार नाही आहे, त्यामुळे अशी व्यवस्थित अशी झटकून घ्यायची आहेत आणि काही जर असेल तर त्यातून निघून जाईल म्हणून अशा प्रकारे छान अशी झटकून घ्यायची आहेत. आणि अशा प्रकारे तयार करायची. फक्त भाजीची पाना पानाच आपण खुडून घेतलेली आहे. भाजीच्या फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे. भाजी आहे ती आपण धुवून घेतलेली नाही आहे, कारण तिचा आंबटपणा कमी होतो धुतल्यानंतर, म्हणून ती धुवून घेतलेली नाही आहे, तशीच आपण शिजवणार आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले आणि यामध्ये आपण लसूण घालणार आहे. लसूण जो घालायचा आहे तो असा मी छान असा ठेसून घातला आहे, कारण ठेसून लसणाची चव जी असते ती वेगळीच असते, त्यामुळे मी नेहमी ठेसूनच लसूण घालते. आणि लसूणसुद्धा छान असा परतून द्यायचा आहे. अशा प्रकारे लसूण परतून झाल्यानंतर यामध्ये लाल मिरची घातली आहे. वाळलेली लाल मिरची जी आहे ती थोडीशी अशी जाडसरच कुटून घेतलेली आहे, ती मी यामध्ये घातलेली आहे. लाल मिरची घाला किंवा तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा यामध्ये वापर करू शकता, पण लाल मिरची याची चव जी आहे ती छान लागते म्हणून मी यामध्ये लाल मिरचीचाच वापर केलेला आहे. आणि यामध्ये भाजी अशी टाकून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे ही भाजी टाकून घ्यायची आहे आणि आपण जी लाल मिरची घातलेली आहे ती सर्व भाजीला लागेल अशा प्रकारे ही जास्त परतून घेणार आहेत आणि सारखी परतवायची, जास्त परतून घेणार नाही आहे, थोडीशीच खालची वर आणि वरची खाली अशा प्रकारे करून घेणार आहेत.
आणि यामध्ये मीठ घालणार आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिठाचं पाणी होतं आणि भाजीला स्वतःचंच पाणी सुटतं आणि त्यातच आपली ही भाजी शिजून जाणार आहे. त्यामुळे यामध्ये आपण वापर करणार नाही आहेत, पाण्याचा वापर करणार नाही आहेत. असं चवीनुसार मी यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे आणि आता मीठ टाकल्यानंतर ते मीठ थोडंसं असं मिक्स करून घेणार आहेत. अशा प्रकारे भाजी परतून घेतली आहे. सर्व मीठ जे आहे ते भाजीला लागेल अशा प्रकारे परतून घेतली आहे आणि आपण झाकण ठेवणार आहे यावर. झाकण ठेवल्यानंतर त्याचं पाणीसुद्धा तयार होणार आहे आणि त्यावरच ही भाजी शिजून जाणार आहे. भाजी शिजण्यासाठी 5 ते 10 मिनिटाचा वेळ लागणार आहे. त्याच्या ज्या काड्या असतात ते शिजल्या पाहिजेत म्हणून त्याला 5 ते 10 मिनटं लागतात. आणि बघू शकता तुम्ही 5 ते 10 मिनिटानंतर आपली भाजी आहे अशी झाली आहे. आता यामध्ये आपण याला जाडसर कुटाचा वापर करणार या भाजीमध्ये. अशा प्रकारे एकदा असं मिक्स करून घेणार आहेत. आणि हा कूट आपण जाडसर कूट केलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्यांचं जाडसर कूट आहे, अर्धे वाटी केलेला होता आणि जसा लागेल त्या पद्धतीने मी यामध्ये टाकलेला आहे. आणि तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल, तरीसुद्धा ही भाजी अशीसुद्धा छान लागते आणि खूप छान असा वास या भाजीचा येतोय. थोडीशी अजून मी याला थोडी वाफ देणार आहे. 2 ते 3 मिनटं थोडीशी वाफ द्यायची आहे आणि भाजी तयार होणार आहेत. परफेक्ट अशी ही भाजी आपली शिजलेली आहेत. 2 ते 3 मिनटासाठीच वाफ द्यायची आहे आणि लगेचच अशा प्रकारे ही भाजी तयार झाली आहे आणि झटपट तयार झाली. ही तुम्ही चपातीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते. आणि आता अशा प्रकारे ही भाजी काढून घेतली आणि ती कशी तयार झाली आहे हे तुम्ही बघू शकता. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच छान लागणारी ही भाजी आहे आणि ही सर्वजण आवडीनेच खातील अशी ही भाजी आहे आणि झटपटसुद्धा तयार होते. अशा प्रकारे ही आज आपण भाजीची रेसिपी बनवली आहे आणि थंडीच्या सीझनमध्येच ही भाजी मिळते, म्हणून तुम्ही नक्की ही हिरवी आणि ओल्या पाल्याची भाजी नक्की बनवून बघा. आणि अशा पद्धतीने जर बनवली तर ती खूपच सोपी आणि झटपट तयार होणारी ही आज रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. आणि भाजी जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.